हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज आपण इथे बनवणार आहोत उरलेल्या शिळ्या चपातींचा चपाती पोहा. तर चला तर मग आपण जे रात्री शिळे उरलेल्या चपात्या असतात त्यांना आपण असंच टाकून देतो, तर तसं न करता आपण या पद्धतीने त्याला कुस्करून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये 3 ते 4 मिरची, कांदा टाकून आपण व्यवस्थित ते सोनेरी रंगावर भाजून घेऊया कांद्याला. ते भाजून झाल्यानंतर त्याच्यात आपण शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे भाजल्यानंतर काजूसुद्धा टाकूया, त्याला व्यवस्थितरित्या भाजून घेऊया. काजू बिलकुल ऑप्शनल आहे, असतील तर टाका, आवडत असतील तर टाका, नाहीतर टाकू नका. त्याच्यानंतर आपण इथे टोमॅटो टाकलेला आहे छोटा, त्यालासुद्धा व्यवस्थित परतून घेऊया आणि हळद आणि मीठ चवीनुसार टाकून त्याला मिक्स करून घ्या. ते मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यात आपण जे कुस्करलेली शिळ्या चपात्या होत्या रात्रीच्या ते आपण टाकून देऊया आणि त्याला पण व्यवस्थितरित्या परतून घेतल्यानंतर इथे बघा आपला इन्स्टंट चपाती पोहा बनून रेडी झालेला आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.